तुमच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी संजय मामा शिंदेचा प्रचार केला, आतून मदत केली अशी चर्चा आहे. तर नेमकी काय वस्तुस्थिती आहे?
हो, केला की, उघड केला.
होय.
हा.
तुमच्या पक्षाचे आमदार आहेत, तुम्हाला मदत करायला पाहिजे अपेक्षित होतं ना त्यांनी?
नाही, पण त्यांनी नाराज होते ना, मी कारखान्यावरनं त्यांना पाठीमागं पाठवलं म्हणून.
बरं.
तरी संजय मामांचा पराभव झाला स्वतः वैयक्तिक.
म्हणजे अजित पवारांनी स्वतः प्रचार केला.
म्हणजे रोहित पवारांनी ताकद देऊन सुद्धा हा पराभव झाला संजय पवार.
निश्चित त्यांचा जो कार्यकर्ता आहे सुभाष पवार, सुभाष गुळवे म्हणणारा, त्यांनी पळून काम केलं तिथलं.
या पुढच्या राजकारणात अजित म्हणजे रोहित पवारांचं तुम्ही सहकार्य घेणार किंवा त्यांना मदत करणार नाही का?
नाही नाही, आता ती पुढची दिशा पुढे ठरेल. आता आता बोलून त्याच्यावर काय वक्तव्य करून काय उपयोग नाही.
पवार साहेबांनी या सगळ्या प्रकारात काही सल्ला दिला होता का तुम्हाला? या कारखाना चालू होता, रोहित तिकडनं प्रयत्न
नाही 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 नाही, कसलाही सल्ला मला दिला नव्हता साहेबांनी.
रोहित पवारांची भूमिका योग्य आहे का चुकीची आहे सध्या आता या सगळ्या कारखान्याच्या
आता तसं पाहिलं तर आमच्या दृष्टीने चुकीचे वाटणार आहे आम्हाला.
हा.
त्यांना कसं वाटतंय ते मी नाही सांगू शकत.
तुम्हाला वारी म्हणून एक त्यांना मारहाण झाली 2 दिवसापूर्वी.
तुम्ही तुम्ही याबाबत तक्रार करणार आहात का आबा?
परत एकदा करमाळ्यात म्हणजे ते ज्या पद्धतीने हे
नाही नाही, मारहाण वगैरे झाली नाही, बाचाबाची झाली, कुणी कोणाला मारलेलं नाही.
आबा, याबद्दल तुम्ही तक्रार करणार आहात का रोहित पवारांच्या भूमिकेबद्दल पक्षाकडे?
पक्षाकडे तर काय काय कारणच येत नाही ना. माझा विजय झालाय, त्याच्यामुळे आम्ही अशा गोष्टीकडे लक्ष देणार नाही.